सीपी साहेबांनी सांगितले पत्रकार आहे 初めて見た。 बोलतो नंतर काय झालं बोलतो आणि फोन करतो मी तुला तिकडे आल्यावर जरा शोरूमला ला जाऊन तर था आज संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस भरती चालू आहे आपल्या नवी मुंबई पोलिसांची भरती चालू केलेली आहे काय नक्की कारण थांबवण्यात आलेली आहे भरती नवी मुंबई पोलीस दलामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदासाठी ही भरती आज एकोणीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत आयोजित करण्यात आली होती त्यामध्ये केवळ एक तेवीस जूनची आपण सुट्टी रविवारची आपण ठेवलेली होती राखीव दिवस म्हणून काल रात्री झालेल्या पावसामुळे सध्या आम्ही गा मैदानाची पाहणी केली माननीय सी पी सर तसेच माननीय जॉईंट सी पी सर यांनीसुद्धा पाहणी केली आहे एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल हे ते तेवीस तारखेला आपण रिशेड्यूल करतो आहे त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखित समजपत्र देतो आहे जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे एस एम फोन एसद्वारे आणि वेबसाईटमार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे की त्यांचं एकोणीस आणि वीस तारखेचं शे उमेदवार जे आहेत त्यांची मैदानी चाचणी ही तेवीस तारखेला होईल आणि एकवीस आणि बावीसचे जे उमेदवार आहेत त्यांची मैदानी चाचणी ही सत्तावीस जून रोजी अशी रिशेड्यूल करण्यात आलेली आहे त्याही उमेदवारांना आम्ही इन्फॉर्म केलं जाणार आहे सर किती पदांसाठी आपल्याकडे भरती झाली नवी मुंबई नवी मुंबईमध्ये एकशे पंच्याऐंशी पदांसाठी भरती आहे यासाठी सुमारे सात हजार उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत